हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. इथं समीक्षा माझी नक्कल करते बरं का, मी जसं बोलते तसं बोलण्याचा प्रयत्न करते. आणि <laughs> समीक्षा काय चालेल तर इथं मोबाईलसारखा पडत होता, त्याच्यामुळे ही माझी रिॲक्शन होती. आणि चला आता आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्त काही बोलणार नाही किंवा सांगणार नाही, काही तक्रार पण वगैरे कोणाशी करणार नाही, कारण मागच्या व्हिडिओमध्ये पण मी कोणाची तक्रार वगैरे करण्यासाठी व्हिडिओ बनवला नव्हता. जे आहे जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न करते मी, जास्त वाढवून सांगत नाही. आणि काल पण मी म्हणजे जे आहे तेच सांगितलं होतं, कोणाची तक्रार वगैरे केले नव्हते. आणि तो माझा हे पण नाही आहे, उद्देश पण नाही आहे की कोणाला दुखवण्याचा. ठीक आहे, तर आत्ताच्या पण व्हिडिओमध्ये तेच आहे, मी कोणाची तक्रार वगैरे करत नाही आहे. तर बघूया पुढे काय होतं आहे ते. तर आता मी आणली होते, म्हणजे मी नाही, मिस्टरांनी आणलेले बाजारातून कणसं. तर त्यांनी काल पण कणीस आणलेले दोन, तर ती मी गॅसवरती भाजले. तर एका ताईंनी कमेंट केली होती की ते गॅसवरती कणीस भाजू नका किंवा कोणते पण वस्तू ज्या आहेत त्या गॅसवरती भाजायच्या नाहीत, त्याच्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता आहे. तर म्हटलं ठीक आहे. मग म्हटलं की आता आपण उकडूनच घ्यावी. तर आता मी कणसं जी आहेत ती मोडून घेते. तर ह्या दिवसामध्ये भरपूर सारी कणसं खायला भेटतात. आमच्या पण शेतामध्ये भरपूर कणसं झालेली आहेत. आणि पण अफसोस की आम्हाला ते इकडून काही आणता येत नाही किंवा आम्ही जेव्हा ते काय होतं तेव्हा आम्हाला जाता येत नाही. भरपूर मका वगैरे पेरलेली आहे, भरपूर कणसं झाले, दुसरेच घेऊन जातात, पण आम्हाला काही आणता येत नाही, कारण सुट्ट्या असतात आणि सुट्ट्या नसतात. आणि सुट्ट्या जरी असतात तरी गावाकडनं इकडं आणता येत नाही, कारण कोणतीच गोष्ट आम्ही अजून गावाकडनं आमच्या शेतातून आणली असं कधीच नाही होत. आम्ही त्याच्यामध्ये भरपूर असा पैसा वगैरे टाकतो. गेल्या वेळेस पण ऊस लावताना भरपूर असे पैसे दिले होते, पण ऊस काही झाला नाही. त्यानंतर बाजरी पेरण्यासाठी पण पैसे वगैरे देतात, घेतात सासू सासरे, आमच्याकडनं कधी घेतात, आणि पण त्यातनं उत्पन्न शून्य असतं, उत्पन्न निघत नाही. जेवढं मिळतं, जेवढं निघतं उत्पन्न तेवढं गावाकडचं किंवा तिकडंच हे होतं, वाटण्या होतात त्याच्या, आमच्यापर्यंत ते काय पोचतच नाही कधीच. आणि आता पण म्हणतात की कणीस झाले, तर कोणी बघितलं आहे काय बघितलं आहे नाही माहीत आम्हाला किती झाले काय नाही, कारण ते आपल्यापर्यंत येतच नाही कधीच. तर असं आहे, असं नाही की मी आता तक्रार वगैरे करते. तर गेलं की मिळेल, ती गेलं की मिळेल, पण आता आम्हाला सुट्ट्या पण नाही आहेत. आणि जसं जरी पण ज्वारी गहू जेव्हा होतो तेव्हा आम्ही मुंबईला काय आणत नाही, जे आहे ते कर्जतलाच ठेवतो. आता मध्ये बाजरी झाली होती, ती बाजरी पण प्रीतीने केली होती, ती बाजरी पण आम्ही इकडं आणली नाही, तिकडंच ठेवली होती कर्जतला. तर आता जे आहे ते विकत घ्यायचं सगळं. आता दुसरीकडं असताना तर लोक कितीतरी शेती शेती करतात आणि बागायती करतात आणि त्यातून उत्पन्न जे मिळणार आहे ते मुंबईला घेऊन येतात. पण आमचं तसं काय नाही. गावाकडे जेवढी शेती आहे तेवढी एक प्रकारे त्याचा काही उपयोग नसल्यासारखंच आहे. म्हणजे कारण तिथं कोण राहत नाही. तिथं जर करून ठेवत असते, तिथं स्वतः सासू सासरे असते आणि त्यांनी करून घेतलं असते तर ती गोष्ट वेगळी आहे. पण हे दुसऱ्यांना करायला देणं, त्यातून पण नफा तोटा होणार, त्यातून पण अर्धे वाटणे होणार आणि खायला मग काय जास्त उरत नाही घरी, असं होऊन जातं. तर हे असं आहे, जे आणायचं ते विकत आणायचं सगळ्या गोष्टी. तर आता मी आणलेली आहे आज मच्छी आणि ती मच्छी व्यवस्थित मी साफ करणार आहे. आज कुपा आणलेला आहे भरपूर दिवसानंतर आणि हा कुपा दरवेळेस मी सफेद कुपा आणते, पण ह्यावेळेस हा लालवाला कुपा भेटला आहे. तर बघूया, भीतभीतच आणली मी मच्छी, कारण कधी कधी काय होतं ना की मच्छी आणते आणि ते कालवण चांगलं लागत नाही. एक दोनदा आईंनी पण मला सांगितलं की मच्छी घेऊ नको, चांगलं लागत नाही इकडच्या मच्छी चांगल्या नसतात. त्यांना पण एक दोनदा अनुभव आलेला आहे आणि आपण एवढ्या महागाची घ्यायची आणि मग ते परत कालवण असं चव नाही लागणार, मग आपलाच मूड खराब. तर 3 कणसं मी इथं उकडलेली आहेत, एक भाजून घेतलेला आहे, कारण माझ्या मिस्टरांना भाजून कणीस आवडतं. ते म्हटले मला भाजूनच दे. तर इथं भाजून कणीस त्यांना ठेवलेलं आहे, कांदा भाजायला ठेवलेला आहे भाजीसाठी. आणि आता हे कणसाचा मी आस्वाद घेणार आहे. बाहेर भरपूर असा पाऊस पडतोय माहिती आहे का, आणि त्याच्यामध्ये हे कणीस खाणं खूप छान, खूप मस्त, एकदम भारी. आणि कणसं पण एकदम छान लागले, एकदम मस्त होते.
तिथे टीव्ही लाव ना जरा.
तिखट लसूण पाहिजे. गावरान.
तर आता मच्छी मी इथं करायला घेतलेली आहे कालवण. तर अगोदर ती फ्राय करून घेते, माझी पद्धत तर तुम्हाला माहितीच आहे. आणि थोडीशी मच्छी मी इथं फ्राय करायला घेतलेली आहे. तर मस्त असं त्याच्यामध्ये मसाला, फ्राय मसाला वगैरे टाकला आहे, आपला घरचा मसाला टाकला, हळद मीठ टाकून थोडा वेळ मी मुरू दिलं आणि नंतर मग हे फ्राय केलं.
तर फ्राय म्हणजे मला जी भीती होती ती अजिबात नाही, एकदम छान झाली होती मच्छी, एकदम मस्त लागलं. कालवण पण एकदम छान लागलं, फ्राय मच्छी पण छान आणि खूप छान कालवण झालं होतं. आता इथं मी कालवण करायला घेते आहे, मसाला वगैरे मी वाटलेला आहे. एकीकडं माझे सिरियलचा टाईम होत आहे आणि दुसरीकडे माझं कामाचं घाई की एवढ्या एवढ्या टायमामध्ये माझे सिरियल वगैरे, सिरियलचा टाईम चुकू नये म्हणून माझं हे पटपट चाललं होतं काम करायचं. तर कालच्या व्हिडिओला एक कमेंट अशी आली होती की आता तुम्ही कालचा व्हिडिओ माझा बघितला, त्याच्यावरती मी कोणालाही हे केलं नाही की जबरदस्ती केली नाही किंवा बोलण्यातून दाखवून दिलं नाही की तुम्ही माझ्या मुलांना सांभाळा. तरी पण एका ताईने अशी कमेंट केली की ह्या ताईच्या बोलण्यावरून असं वाटतंय की तिच्या मुलांना रुपालीने सांभाळावं. बरं ठीक आहे, मला जरी वाटत असलं तरी मी हे आमचं म्हणजे तिचा प्रश्न राहिला, ती मला सांगेल की हा ताई मला सांभाळायचं आहे की नाही, किंवा मी सांगेन तिला, तू रिक्वेस्ट करेल किंवा या सगळ्या गोष्टी पुढच्या आल्या. पण कालच्या व्हिडिओमध्ये मी असं काय बोलले आणि कसं काय माझ्या बोलण्यावरनं असं वाटतंय की मला असं वाटेल की म्हणजे तुम्हाला असं वाटलं की रुपालीने माझ्या मुलांना सांभाळावं, असं माझ्या बोलण्यातून कुठे वाटलं तुम्हाला असं? तर असं काही नाही आहे माझं, मी कोणावरती जबरदस्ती वगैरे करू शकत नाही. हां, रिक्वेस्ट करू शकते आणि आपली माणसं आहेत म्हणून हे करू शकते, पण मी कोणाशी इच्छा नसताना कोणावरती जबरदस्ती करू शकत नाही, हे वाक्य हे मात्र नक्की. ठीक आहे, तर असं काही नाही आहे, तुम्हाला जे वाटतं आहे ते चुकीचं आहे कुठंतरी. तर चला आता पटपट आवरायला घेतलं आणि बरोबर माझ्या त्या टायमापर्यंत, सिरियलच्या टायमापर्यंत माझं सगळं झालं. भांडे वगैरे थोडेसे जे स्वयंपाकाचे आहेत ते पण घासून झाले, भाजी झाली आणि आज फक्त मी कालवण आणि भात असं केलं, कारण चपात्या होत्या शिल्लक त्याच्यामुळे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.